नमस्कार, मी माझ्या रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करीत आहे. तर आज आपण झटपट मऊसूद असे लाडू कसे बनवायचे ते बघणार आहोत. तर ओल्या नारळाचे लाडू बनवायला जास्त वेळही नाही लागत, 10 ते 15 मिनिटात हे लाडू बनवून तयार होतात. तर आपण साखर न वाटता, पाक न बनवता हे लाडू बनवलेले आहेत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी मी इथे एक मोठा नारळ घेतला, त्यावरची साल काढून आता हे तुकडे बनवून घेतलेले आहेत. तर हे नारळाचे तुकडे आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून हे चांगलं बारीक वाटून घ्यायचं आहे. तर बघू शकता मी मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक ह्याचा किस बनवून घेतला. आता आपण हे खीस तुपामध्ये परतून घ्यायचं आहे. त्यासाठी मी गॅसवरती कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये आपण 1 ते 2 चमचे तूप टाकून घेणार आहोत. तूप टाकल्याने नारळाच्या लाडूला खूप छान चव येते. तर आता हे अर्धा एक मिनटं छान ह्याला परतून घ्यायचे. तर ह्या वाटीने मी 2 वाट्या नारळाचे किस मोजून घेतलेला आहे. त्यासाठी आपण इथे 1 वाटी दूध आणि 1 वाटी साखर टाकणार आहे. तर बघू शकता दूध टाकून आपल्याला नारळ खीस आणि दूध असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघा आता हे मिक्स झाल्यानंतर आपण ह्यामध्ये साखर टाकून घेणार आहोत. तर 2 वाट्या नारळाच्या किसासाठी आपण इथे 1 वाटी साखर टाकले. आता हे छान मिक्स करून घेऊया. तर साखर तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. आता हे छान मिक्स झाल्यानंतर यामध्ये अर्धा चमचा वेलची पावडर टाकायचे. त्यानंतर अर्धा कप मिल्क पावडर टाकायचे. तुम्हाला आवडत असेल मिल्क पावडर टाकू शकता, नसेल आवडत तर नाही टाकलं तरीही चालतं. तर आता हे छान आपल्याला नारळाचा खीस आणि सगळं जिन्नस आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघा आपल्याला इथे गॅस मोठा करायचा आहे. आता हे मिश्रण आपल्याला एकसारखं ढवळत राहायचंय, तर खाली कढईला बुडाला चिपकू द्यायचं नाही, तर एकसारखं आपल्याला हे मिश्रण ढवळत राहायचंय. तर बघू शकता तर आपल्याला ह्यामधलं पूर्णपणे पाणी असं आटवून घ्यायचंय. तर बघा आपले लाडू इथे बनण्यासाठी मिश्रण तयार झालेलं आहे. तर आता हे मिश्रण आपण एका ताटामध्ये काढून घेऊया. तर बघा जास्त वेळही नाही लागला, 10 ते 15 मिनिटांमध्ये हे लाडू बनवून तयार होतात. आता हे मिश्रण आपण एका ताटामध्ये काढून घेतल्यानंतर हे मिश्रण आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. तर तुम्ही लाडूऐवजी तुम्ही ह्याच्यात चक्क्याही बनवू शकता. मिश्रण गरम आहे तोपर्यंतच आपल्याला ह्याला असं चौकोनी आकार द्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला ह्याचे काप बनवून घ्यायचे, म्हणजे चक्क्या बनवून तयार होतात लगेच. तर मी ते चक्क्या न बनवता मी ह्याचे लाडू बनवणार आहे. त्यासाठी मी इथे मिश्रण असं ताटामध्ये पसरून घेते. तर हे मिश्रण आपण 10 ते 15 मिनिटं थंड करून घेतलेला आहे. तर आता आपण ह्याला हाताने छान असे लाडू वळून घेणार आहोत. तर तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही लहान मोठे याचे लाडू बनवू शकता. तर इथे मी या लाडूला आपण वाळल्या नारळाचा खिसा असं लावून घेणार आहे. आता हातावरती आपल्याला त्याला गोलाकार देऊन घ्यायचा आहे. तर बघू शकता आपण अशा पद्धतीने इथे सगळे लाडू बनवून घेणार आहे. त्याआधी माझी रेसिपी कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.